नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दिनांक 3/8/2025 रोजी महसूल सप्ताहाच्या निमित्ताने पाणंद रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याबाबतचे शासन आदेशात नमूद होते. त्याचप्रमाणे हवेली तालुक्यातील खेड शिवापूर मंडळ भागातील मौजे श्रीरामनगर गाव ते गाऊडदरा या गाव दोन गावांना जोडणाऱ्या पाणंद शिवरस्त्याची दुतर्फा आज माननीय श्री किरण सुरवसे, तहसीलदार हवेली आणि श्रीमती स्वाती नरुटे मॅडम, निवासी नायब तहसीलदार हवेली आणि श्री सचिन आखाडे, महसूल नायब तहसीलदार हवेली यांच्या उपस्थितीत श्रीरामनगर ते गाऊडदरा या दोन गावांना जोडणारे पाणंद रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याप्रसंगी श्रीरामनगरचे सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र पवार आणि पोलीस पाटील तसेच मंडळ अधिकारी श्री सूर्यकांत पाटील, श्री किशोर पाटील, श्री संदीप शिंदे, श्री गौतम ढेरे, श्री सचिन चव्हाण उपस्थित होते. तसेच श्री सचिन काळे, श्री गोपाळ जाधव, श्रीमती कविता चव्हाण, श्री पवार, श्री संकेत बेरड पाटील तसेच हवेली तालुक्यातील ग्राम महसूल अधिकारी श्री रवी काळे, मनोज तेलंग, शंकर दिवेकर आणि इतर ग्राम महसूल अधिकारी हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना तहसीलदार किरण सुरवसे यांनी सांगितले की वृक्षारोपण ही काळाची गरज असून या दिवसात वृक्ष लावणे आणि टिकवणे, त्याची निगा राखणे हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य, म्हणून महसूल विभागाने वृक्षारोपण करून एक चांगला उपक्रम देखील घेतला आहे. परिसरातून या उपक्रमाचे नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्ते यांनी कौतुक केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.